नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. नगर परिषद दिग्रसच्या सार्वत्रिक निवडणुकीतील चौदा उमेदवारांनी घेतली माघार. आज दिनांक एकवीस नोव्हेंबर रोजी नगर परिषद दिग्रसच्या सार्वत्रिक निवडणुकीतील चौदा उमेदवारांनी माघार घेतली. प्रभाग क्रमांक एक मधून श्रुती चव्हाण, प्रभाग क्रमांक एक ब मधून भालचंद्र गाडे, प्रभाग क्रमांक चार ब मधून अख्तर खान गुलाब खान व फजल खान गुलाब खान, प्रभाग क्रमांक सहा ब मधून अविनाश गोपाल शहा व शेख अमन शेख जावेद, प्रभाग क्रमांक सात अ मधून प्रीती सोनुलकर, प्रभाग क्रमांक सात ब मधून रुपाली इकडे, प्रभाग क्रमांक सात क मधून संजय दुधे, प्रभाग क्रमांक नऊ अ व दहा अ मधून आशिष प्रकाश श्रीवास यांनी दोन्ही अर्ज मागे घेतले आहे. तर प्रभाग क्रमांक दहा अ मधून राजीव पिरू, प्रभाग क्रमांक अकरा अ मधून अब्दुल गफ्फार शेख महबूब व प्रभाग क्रमांक बारा ब मधून मोहम्मद हनीफ शेखजी इत्यादींनी उमेदवारी अर्ज मागे घेतले. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.